यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करण्याकरता मी नागपूर शहर पोलीस शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री रवींद्र कुमार सिंगल सर यांना आमंत्रित करते.
नमस्कार सर. आजचे कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस सर, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच उपस्थित माझे सर्व सहकारी अधिकारी, उपस्थित सर्व नागरिक आणि माझे पोलीस अधिकारी, मी आपल्याला <clears throat> सांगू इच्छितो की सर, आम्ही मागील जे एक हे झाले होते रिकव्हरीज आणि त्याच्यात जे आमचा मेन हेतू असतो की आपण जास्तीत जास्त जे केसेस झालेले आहे त्याच्यात आपण डिटेक्ट करू, आयडेंटिफाय करू कोण अक्युज्ड आहे आणि तिथून मग रिकव्हरी कसे करता येईल ते आपण त्याच्यावर आमचा भर राहतो. आणि त्या दृष्टिकोनातून मागील काही महिन्यामध्ये आम्ही जवळपास दहा कोटीची रिकव्हरी केलेली आहे सर. आणि त्याच्यात रिकव्हरी म्हणजे लाखांमध्ये आहे आणि काही कोटीमध्ये पण रिकव्हरीज आहे. हेतू एकच आहे सर, ज्याप्रमाणे केस एक वेळेस झाला दाखल, मग त्याच्यानंतर एक त्याची माहिती मिळण्यास थोडी काही वेळेस उशिरा होतात आणि जर आपल्याला हे गोल्डन आवरमध्ये माहिती मिळाली तर आपण जास्त रिकव्हरी करू शकतो. कारण एक वेळेस जर पैसे एक अकाउंटमध्ये गेले आणि त्याच्यानंतर लेयर्स क्रिएट झाली, म्हणजे एक ते दुसऱ्या अकाउंटमध्ये, तिसऱ्या अकाउंटमध्ये जर गेले तर फार त्रास होतो आपल्याला रिकव्हरी करण्यास. आणि हे जे ऑनलाईन हॅबिच्युअल क्रिमिनल्स आहे किंवा क्रिमिनल्स आहे ते सर हे असंच करतात आणि ते ऑलरेडी त्यांचे वेगवेगळे अकाउंट्स असतात, ते अकाउंट्स कुठे कुठे असतात ते आम्ही माहिती काढत असतो. आणि ह्याच्यात थोडासा कठीण याच्यासाठी जातो कारण ती आयडेंटिटी त्याची भेटत नाही आणि ज्यावेळेस लिंकेजमध्ये पण भरपूर वेळ जातो. आणि हे सगळं करीत असताना सर तरी पण आमच्या एक आमचे जे अधिकारी आहे, कर्मचारी, त्यांना आपण वेळोवेळी ट्रेनिंग्स देतो आणि इतर जे राज्य आहे किंवा इतर जे बाहेरचे पण काही इंटरनॅशनल लिंक्स पण असतात ते शोधण्याच्या आणि त्याच्यावर टॅब ठेवण्याच्या आमच्या काम नेहमी राहतो. त्या दृष्टिकोनातून सर आम्ही यावर्षी आतापर्यंत नुसतं सायबरमध्ये जे रिकव्हरीज केलेली आणि लोकांना जे एक अपेक्षा असतात की पैसे आमचे गेलेले आहे ते कसे मिळतील याच्यावर भर देऊन आम्ही आज जवळपास दहा कोटी जे आहे पैसे गेलेले ते आपण आज सगळ्यांना आपले हस्ते हे देणार आहे. मी अजून एक सांगू इच्छितो की आम्ही जे जे विनंती करतात सी एम साहेबांना ते सगळे विनंती म्हणजे जसा काही नवीन ॲप क्रिएट करायचे आहे किंवा कुठे आपल्याला टेक्नॉलॉजीची गरज आहे ते आम्हाला लगेच मान्य होतात आणि त्यासाठी मी आपले सगळ्यांतर्फे माननीय सी एम साहेबांचे खूप खूप धन्यवाद करतो. आणि याच्यामुळे आजही जे आपला एक गृह गरुड दृष्टी एक एक ॲप तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण भरपूर जे सोशल मीडियावर वेगवेगळे पोस्ट असतात, वेगवेगळे व्हिडिओज असतात, हे सगळ्यांची एक ऑनलाईन टॅब त्याच्यावर वचक ठेवण्यासाठी ते आज आम्ही साहेबांना दाखवणार आहे. आणि साहेबांनी ते ज्यावेळेस याचं सादरीकरण झालं होतं एक हॅकॅथॉनमध्ये, त्यावेळेसही आम्ही साहेबांना सांगितलं होतं आणि आज ते सुरुवात झालेली आम्ही साहेबांना दाखवला की मागील तीन चार महिन्यामध्ये आपण कुठपर्यंत आलोय. हे सगळं टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन किंवा कम आपला कमांड कंट्रोल सेंटर आहे जे तिथे काम असो, आमची सिम्बा नवीन जे ॲप आहे ते, हे सगळे आम्हाला सपोर्ट आहे सरांची, त्याच्यामुळे आपलं हे सगळं चांग चांगलं काम इथे चालू आहे. सर, आप आज कार्यक्रम के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद आणि आपण पुढचे कार्यक्रमसाठी वळू. Thank you so much sir.
खूप खूप धन्यवाद सर. प्रास्ताविकानंतर आता कार्यक्रमाचा मुख्य सोहळा संपन्न होणार आहे. म्हणजेच सायबर गुन्ह्याच्या तपासातून परत मिळालेली मालमत्ता प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते नागरिकांना सुपूर्द केली जाणार आहे. तर सर्वप्रथम मिस्टर रोहित अग्रवाल, सुपूर्द राशी त्र्याहत्तर लाख, कृपया स्टेजवर यावे आपण. मिस्टर रोहित अग्रवाल जर नसतील तर त्यांचे प्रतिनिधी कुणी या. यानंतर आहेत मिस्टर शशिकांत परांदे, सुपूर्द राशी चौतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे चोवीस रुपये. मिस्टर शशिकांत परांदे. त्यानंतर आहेत मिस्टर देवीदास पारखी, सुपूर्द राशी पस्तीस लाख पंधरा हजार आठशे बेचाळीस रुपये. मिस्टर देवीदास पारखी. ठीक आहे. त्यानंतर आहेत मिस्टर विजय पाठक. मिस्टर विजय पाठक, सुपूर्द राशी एकोणवीस लाख नव्वद हजार तीनशे चौपन्न रुपये. त्यानंतर आहेत मिस्टर विजय मेघानी, सुपूर्द राशी एकोणवीस लाख. मिस्टर मिस्टर विजय मेघानी.
त्यानंतर आहेत मिस्टर देवेंद्र खराते. मिस्टर देवेंद्र खराते, सुपूर्त राशी बारा लाख एक्क्याऐंशी हजार. त्यानंतर आहेत Shrimati Rajmani, wife of Colonel Ajay Joshi. Shrimati Rajmani Ajay Joshi. त्यानंतर आहेत मिस्टर राज राहुल चावडा. मिस्टर राहुल चावडा, सुपूर्त राशी पंधरा लाख रुपये. त्यानंतर आहेत मिस्टर बुद्धपाल बागडे. मिस्टर बुद्धपाल बागडे, सुपूर्त राशी दहा लाख रुपये. यानंतर आहेत मिस्टर आदित्य गोयनका. मिस्टर आदित्य गोयनका, सुपूर्त राशी सव्वीस लाख वीस हजार पाचशे सहासष्ट रुपये. त्यानंतर आहेत मिसेस संगीता आष्टणकर, सुपूर्त राशी आठ लाख बावीस हजार रुपये. यानंतर आहेत मिस्टर रमेश बिरमुडे. रमेश बिरमुडे, सुपूर्त राशी अठ्ठावीस लाख रुपये. मिस्टर रमेश बिरमुडे. यानंतर आम्ही I C I C I बँकचे नोडल ऑफिसर श्री कमलेश वालदे यांना मंचावर उप- अ, बोलवतो. त्यांनी आम्हाला अ, राशी परत करण्यास फार मदत केलेली आहे. त्या- त्यांना फार फार धन्यवाद. मिस्टर कमलेश वालदे.
धन्यवाद सर. यानंतर मी महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री सॉरी यानंतर मी सोहळ्याचे प्रमुख अतिथी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीसजी यांना विनंती करते की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले नागपूरचे पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंघलजी, सह पोलीस आयुक्त श्री नवीन चंद्र रेड्डीजी, अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री राजेंद्र दाभाडे, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे डीसीपीज, एसीपीज, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दोन महत्त्वाचे कार्यक्रम आपल्या या पोलिसांच्या मार्फत पार पडत आहेत. पहिलं, गरुड दृष्टी ही जी एक ॲप किंवा व्यवस्था या ठिकाणी पोलिसांनी तयार केली आहे, नुकतंच त्याचं सादरीकरण श्री लोहित मतानी यांनी आमच्यासमोर केलेलं आहे. आणि विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया हा जसा अभिव्यक्तीचं साधन झालंय, तसंच तो मोठ्या प्रमाणात हेट पसरवण्याकरता, द्वेष पसरवण्याकरता, अनेक गुन्ह्यांमध्ये गुन्हेगारी करण्याकरता किंवा काही प्रमाणात अंमली पदार्थांची मार्केट प्लेस म्हणून देखील आज त्याचा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून ही सगळी जी स्पेस आहे एक प्रकारे अनरेग्युलेटेड आहे, कारण याचे मॅक्सिमम ऑपरेटर्स हे परदेशी आहेत, त्यांचे सर्व्हर्स परदेशात आहेत आणि सोशल प्लॅटफॉर्म असल्यामुळे त्याच्यावर फार कंट्रोल ठेवता येईल अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था देखील नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी घटना घडते, दुर्घटना घडते, दंगल घडते, अफवा रोखायच्या कशा? आपण बघितलंय की अनेक ठिकाणी तर केवळ अफवांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता आणि अशा प्रकारे दुरुपयोग होत असेल तर तो दुरुपयोग सोशल मीडियातनं नेमका हुडकून काढून संबंधितांवर कारवाई कशी करता येईल याकरता गरुड दृष्टी एक अतिशय चांगलं टूल नागपूर पोलिसांनी तयार केलेलं आहे, ज्यातनं या टूलचा उपयोग करत मागच्या काळामध्ये अनेक भारत विरोधी पोस्ट असतील, हेट फैलवणाऱ्या पोस्ट असतील, जातीय तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट असतील किंवा अंमली पदार्थांच्या विक्रीच्या संदर्भातल्या चर्चा असतील, चॅटर्स असतील, अशा सगळ्या गोष्टी पकडण्याचं काम हे पोलिसांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज हा ऑफिशियली या ठिकाणी रोल आउट होतोय आणि भविष्यामध्ये इतरही युनिट्सला गरुड दृष्टी हा टूल पाठवण्यात येईल, ज्याचा उपयोग करून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल आपल्याला उचलता येईल. आज दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी जो करतोय तो विशेषतः विविध सायबर फ्रॉड्समध्ये लोकांच्या ज्या रकमा गेल्या त्या रकमा त्यांना परत करण्याचा कार्यक्रम आहे. हा मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण अनेक वेळा नागरिकांना असं वाटतं की आपली गेलेली रक्कम किंवा मुद्देमाल हा परत मिळणारच नाही, पण पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे सगळे फ्रॉड्स थांबवण्याचा प्रयत्न केलाय आणि ते थांबवल्यानंतर ते जे अकाउंट फ्रीज केले जातात ते डिफ्रीज करणं, त्यातले पैसे पुन्हा परत आणणं आणि ते जे काही विक्टिम्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. आज आपल्याला माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड्स होत आहेत. एकीकडे राज्य सरकार, केंद्र सरकार सर्व प्रकारच्या माध्यमांचा उपयोग करून सायबर फ्रॉडच्या विरोधात जनजागृती उभी करते आहे, पण दुसरीकडे सायबर फ्रॉड करणारे किंवा ऑनलाईन फ्रॉड करणारे नवनवीन युक्त्या त्या ठिकाणी शोधून काढतायत. आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेक अडचणी तयार झालेल्या आहेत. कोणालाही त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा चेहरा दाखवून त्याच्याच आवाजात व्हिडिओ कॉल करता येतो आणि तो व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्या माध्यमातनं दिशाभूल करून अकाउंटमधनं पैसे आम्हाला द्या अशा प्रकारची मागणी केली जाते. अनेक वेळा डिजिटल अरेस्ट अशा प्रकारचा एक फ्रॉड तयार झालेला आहे की ज्यातनं अनेक लोकांना गंडवलं जातं, लोकांकडनं पिन्स घेतले जातात, लोकांकडनं त्यांचे अकाउंट डिटेल घेतले जातात, त्यांचे अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे आधार नंबर घेतले जातात आणि आपणही अनेक वेळा त्याचं व्हेरिफिकेशन करत नाही. पण मला असं वाटतं की आता ही परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील की there is no free lunch, काही मोफत मिळत नाही आणि लॉटरी कधी लागत नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, कारण आपल्याला जर एखादा मेसेज आला लॉटरी लागली तर आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मलाच का लागली आणि मी अप्लाय न करता का लागली, असा उलटा प्रश्न विचारल्याशिवाय आपण सायबर फ्रॉडमधनं बाहेर येऊ शकणार नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट मोफत नाहीये आणि कुठलीही गोष्ट जी अनैसर्गिक आपल्याला वाटते, आपल्या एखाद्या व्यक्तीचा फोन येतो, आपल्या एखाद्या व्यक्तीकडनं मेसेज येतो, तो रिकन्फर्म करणं, कारण आपल्याला माहिती आहे नंबरही रिरूट करता येतो, तुमच्या नंबरवरून कोणालाही फोन करता येतो. आता मध्यंतरी आपल्या माहितीकरता मी सांगतो की एक व्हिडिओ प्रसारित झाला आणि तो व्हिडिओ काय आहे तर मी एका ठिकाणी जे भाषण करत होतो ती पूर्ण इमेज घेतली, ए आयनी माझाच आवाज तयार केला आणि एका कुठल्या डॉक्टरनी कुठलं तरी औषध तयार केलंय, ते औषध किती चांगलं आहे हे माझ्या भाषणामध्ये मी सांगतोय, अशा प्रकारचा तो व्हिडिओ प्रसारित केला. तात्काळ आम्ही तो टेकडाऊन केला, त्याच्यावर ऍक्शन घेतली. याच्यामध्ये पकडणं सोपं आहे, हे काही कठीण नाहीये. योग्य वेळेत जर माहिती मिळाली तर हे फ्रॉड आपल्याला सगळेच त्या ठिकाणी थांबवता येतात. आज केंद्र सरकारने वन नाईन थ्री झिरो आणि राज्य सरकारने वन नाईन फोर फाईव्ह असे दोन नंबर दिले आहेत. आज देशातली सगळ्यात रोबस्ट सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईम डिटेक्शन व्यवस्था ही महाराष्ट्राकडे आहे. जगातले सगळ्यात बेस्ट सगळे टूल्स, सगळे लायसन्स सॉफ्टवेअर्स हे आपल्याकडे आहेत. म्हणजे आज आपण जी व्यवस्था उभी केली आहे, अनेक राज्यांनी आता आपल्याला विनंती केली आहे, काही देशांनी देखील येऊन आपली सायबर लॅब बघितलेली आहे आणि आम्हालाही असं तयार करायचं आहे, अशा प्रकारे आपल्याच कॉर्पोरेशनला विनंती केली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचं जास्तीत जास्त याची पब्लिसिटी करून, जसं एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये गोल्डन आवरमध्ये जर एखाद्या व्यक्तीला सेवा शुश्रूषा मिळाली तर त्याचा जीव वाचतो, तसाच सायबर फ्रॉडमध्येही गोल्डन our असतो की ज्या गोल्डन आवरमध्ये जर याची माहिती एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस वर गेली तर अतिशय तात्काळ इंटरव्हेन्शन करून सगळे त्या ठिकाणी अकाउंट फ्रीज करता येतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतात. अनेक वेळा लोक दिवस दिवस काढून टाकतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनेक वेळा आपण बघतो की हे गुन्हेगार इतके सराईत आहेत की दहा बारा राज्यातल्या बँक अकाउंट्समधनं ते पैसे एका दिवसात ट्रॅव्हल करून कुठल्या तरी परदेशातल्या अकाउंटमध्ये जातात आणि ते अशा देशामध्ये जातात की ज्या देशाशी आपला करार नाही आहे, त्यामुळे ते पैसे आणणं फार कठीण जातं. आणि म्हणून वेळेत या संदर्भातली माहिती देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मला असं वाटतं की हे जर आपण केलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सायबर फ्रॉड्सला आपण त्या ठिकाणी डिसायफर करू शकू आणि त्याच्यावर आपण काम करू शकू. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच्यात किती सॉफिस्टिकेशन आलं तरी देखील प्रत्येक सायबर क्राईम आपला डिजिटल फुटप्रिंट तयार करत असतो. त्यामुळे आपणही त्यापेक्षा अधिक एक स्टेप पुढचं तंत्रज्ञान वापरून तो डिजिटल फुटप्रिंट शोधून काढतो आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी अटक करतो. म्हणून माझी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना विनंती आहे की सायबर क्राईमच्या संदर्भात, सायबर फ्रॉड्सच्या संदर्भात, फायनान्शियल फ्रॉड्सच्या संदर्भात, ऑनलाईन फ्रॉड्सच्या संदर्भात, लॉटरीजच्या संदर्भात खूप सजग राहिलं पाहिजे. आणि कधी चुकून फसवणूक झाली तर जेवढ्या अति तात्काळ वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह वर आपण कॉल करू तेवढ्या तात्काळ आपले पैसे या ठिकाणी परत मिळतील. मी पुन्हा एकदा नागपूर पोलिसांनी हे जे चांगलं कार्य या ठिकाणी केलं आहे त्यांचं अभिनंदन करतो. ज्या लोकांचे पैसे परत मिळालेले आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि पुढे त्यांनीही अशा प्रकारे पोलिसांचे अँबॅसेडर म्हणून, राजदूत म्हणून इतरांनाही जागृती करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या अमूल्य मार्गदर्शनाकरता खूप खूप धन्यवाद सर. ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं आहे की सायबर फ्रॉडला बळी पडण्याकरता दोनच कारण महत्वाचे आहेत. एक तर आपण लोभाला बळी पडतो आणि कारण नसताना, चुकी नसताना आपण घाबरतो. असे केसेस आमच्याकडे नेहमी येत असतात. अगदी सर सरांनी पूर्ण मार्गदर्शन व्यवस्थित केलं आहे, त्याकरता खूप खूप परत धन्यवाद. यानंतर मी सहपोलीस आयुक्त श्री नवीन चंद्र रेड्डी सरांना डायसवर आमंत्रित करते आभार प्रदर्शनाकरिता.
आजच्या या कार्यक्रमाचे आमचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर, आमच्या नागपूर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री रवींद्र सिंगल सर, माझे सहकारी additional C P Vasant Pardeshi, additional C P Rajendra Dabhade, उपस्थित सर्व D C Ps, D C P cyber Lohit Matani ज्यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम आज झालेला आहे. तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व नागपूर शहरातील सन्माननीय नागरिक, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, मी माननीय मुख्यमंत्री सरांचं नागपूर पोलीस दलातर्फे अत्यंत आभार व्यक्त करतो की आज सकाळी वेळात त्यांचा अमूल्य वेळ देऊन सरांनी गरुड दृष्टी ॲपचं सुद्धा अवलोकन केलं आणि तसेच आजच्या या कार्यक्रमात नागरिकांना जे सायबर फ्रॉडमध्ये ज्यांचे साधन संपत्ती आणि अमू असे अमूल्य असे पैसे गेले होते, अशा नागरिकांचे जे पैसे सायबर पोलिसांनी परत मिळवून दिले, प्रतिकात्मक स्वरूपात आज दहा नागरिकांना देण्यात आलेले आहेत आणि इतर लोकांना सुद्धा सर्व जे आहेत मनी त्यांचं परत करण्याची प्रक्रिया जोरात सुरू आहे. कोर्टाचे ऑर्डर्स घेऊन आणि अनेक लोकांचे पैसे परत करण्याची सर प्रक्रिया सुरू आहे. आज आपल्या मार्गदर्शनामुळे आपण सायबर मध्ये जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही चालू आहे सर, आपण खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जो मार्गदर्शन केलं आणि जे महाराष्ट्र पोलीस आणि महा सायबरच्या माध्यमातून महाराष्ट्र हा अग्रगण्य राज्य झालेला आहे आज सायबरमध्ये, सायबर फ्रॉड्स डिटेक्शनमध्ये. सर आपण आमचं सर्वांचं मार्गदर्शन केलं याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो सर. आणि आजच्या कार्यक्रम आयोजन करण्यासाठी cyber police station, D C P cyber आणि पोलीस हेडक्वार्टर्स सर्वांनी जो प्रयत्न केले आणि जो मेहनत घेतली त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी आज रविवारचं सकाळचे वेळ आपला अमूल्य वेळ दिलेला आहे पोलीस डिपार्टमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बंधू भगिनींचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि माननीय सी एम साहेबांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो सर. धन्यवाद. शेवटी आपण राष्ट्रगीताने हा कार्यक्रम संपवणार आहे. मी श्रद्धाला विनंती करतो आपण राष्ट्रगीत सुरू करा.
अ, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.